आजचा व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक आहे. जर तुमच्या घरामध्ये धन टिकत नाहीये तर न्हातेवेळी स्त्रियांनी हा उपाय नक्की करा, अचानक धनप्राप्ती होते. याशिवाय ज्या स्त्रिया कपडे खुले करून न्हातात अर्थात अशांसाठीही खुशखबर आहे. भक्त हो, एकेकाळी शिवशंकर महादेव व पार्वती माता हरिद्वारमध्ये फेरफटका मारत होते. पार्वतीने पाहिले की काही लोक गंगेमध्ये स्नान करून हर हर गंगेचा गजर करत आहेत, तरी पण सर्वजण दुःखी आणि परिश्रमित आहेत. तेव्हा पार्वतीने खूपच आश्चर्यपणे महादेवांना विचारले की या पवित्र गंगेत एवढ्या वेळा स्नान केल्यानंतरही यांच्या पापांचा आणि दुःखांचा नाश का झाला नाही? काय गंगेमध्ये सत्यता राहिली नाहीये का? गंगेचे पावित्र्य नष्ट होत चालले आहे का? त्यावर शिवजी बोलले, गंगेमध्ये तर तेच सामर्थ्य आहे, पण या लोकांनी पापनाशिनी गंगेमध्ये तर स्नानच केले नाहीये, तर मग यांना त्याचा लाभ तरी कसा मिळेल? पार्वती मातेने आश्चर्याने विचारले, स्नान कसे नाही केले? सर्वजण तर स्नान करून जात आहेत, त्यांचे शरीरही सुकलेले नाहीये. यावर शिवजी बोलले, हे केवळ पाण्यात डुबकी मारून येत आहेत. उद्या मी तुला यातील रहस्य काय आहे ते सांगेन. दुसऱ्या दिवशी खूपच जोरात पाऊस पडला. गल्लीत ओढ्यात चिखल भरून आला. अशातच एका अरुंद रस्त्यावर एक मोठा खड्डा होता आणि रस्त्याच्या चारही बाजूंनी गाळ व चिखल भरला होता. आणि अशा परिस्थितीतच महादेवांनी आपल्या लीलेने एका वृद्ध माणसाचे रूप धारण केले आणि विवश होऊन त्या खड्ड्यात असेच जाऊन पडले, जेणेकरून लोकांना वाटेल की या मनुष्य चालता चालता त्या खड्ड्यात पडला असेल आणि बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. पुढे शिवजींनी पार्वतीला हे समजावून सांगत त्या खड्ड्याजवळ बसवले की हे बघ पार्वती, तू लोकांना जोरजोरात आवाज दे आणि सांगत राहा की माझे वृद्ध पती या खड्ड्यात पडलेले आहेत, कोणी पुण्यवान व्यक्ती यांना बाहेर काढून यांचा जीव वाचवावा. पुढे शिवजींनी हेही समजावून सांगितले, जेव्हा पण कोणी मला या खड्ड्यातून बाहेर काढण्यासाठी तयार होईल तेव्हा तू एवढे अजूनही बोल, माझे पती सर्वथा निष्पाप आहेत, त्यामुळे यांना त्यानेच स्पर्श करावा जो की स्वयं निष्पाप असेल. जो निष्पाप असेल त्यांनीच हात लावावा, नाहीतर हात लावसाल आणि तुम्ही स्वतःच भस्म होऊन जासाल. पार्वती मातेने शिवजींचे हे बोलणे ऐकून त्यांना तथास्तु बोलले. शिवजींच्या बाजूला खड्ड्याजवळ बसली आणि त्या रस्त्यातून येणाऱ्या जाणाऱ्याला जोर जोरात ओरडून शिवजींनी सांगितलेली बाब लोकांना आवाज देत सांगू लागली. गंगेवरून स्नान करून लोकांच्या गर्दीचे थवेचे थवे येत आहेत. अशा सुंदर युवतीला खड्ड्याच्या बाजूला बसलेले पाहून कित्येक जणांच्या मनामध्ये पाप आले. काहींना धर्माचे भय वाटू लागले, काही तिच्या अटी ऐकून घाबरून गेले. काही लोकांनी तर पार्वतीला हेही हिनवले की मरू देत त्या म्हाताऱ्याला, त्याच्यासाठी तू का रडते?
काही दयाळू व चरित्र्यवान व्यक्तीही होते. त्यांनी करुणावश भावनेने तिच्या पतीला बाहेर काढण्याचा विचारही केला, परंतु पार्वतीचे ते वचन ऐकून तेही तिथेच थांबले. त्यांनी विचार केला की आम्ही गंगेमध्ये स्नान करून आलेलो तर आहोत, म्हणून काय झालं, परंतु कोठे ना कोठेतरी आम्ही पापकर्मी तर आहोतच. त्यामुळे कोणाचेच साहस होईना. शेकडो लोक आले आणि गेले. हळूहळू बघता बघता संध्याकाळ होऊ लागली. शिवजी बोलले, पार्वती, पाहिले तू, कोणी आला का शुद्ध अंतःकरणापासून स्नान करणारा? पुढे एक तरुण युवक हातात पाण्याने भरलेला तांब्या घेऊन तेथून हरहर गंगे बोलत येत होता. पार्वतीने त्यालाही तीच बाब सांगितली. पार्वतीचे हाल पाहून त्या तरुणाचे मन भरून आले. त्याने शिवजींना बाहेर काढण्याची तयारी केली. तेवढ्यातच पार्वतीने त्याला रोखून सांगितले, जर तू सर्वात निष्पाप असशील तरच माझ्या पतीला स्पर्श कर, नाहीतर स्पर्श करताच भस्म होऊन जाशील. त्याने त्याचवेळी मनात संकोच न ठेवता त्याने मातेला विचारले, हे माते, माझ्या निष्पाप असण्यावर तुला संशय का येतोय? तू पाहिलेच नाही का मी आत्ताच गंगा स्नान करून आलेलो आहे. तर काय गंगेत स्नान केल्यानंतर कधी काय पाप राहतं का? मी आत्ताच तुझ्या पतीला बाहेर काढतो. त्या तरुणाने स्वतः खड्ड्यात उडी मारून वृद्धास मिठीत घेऊन बाहेर काढले. तेव्हा शिवपार्वतीने त्या तरुणास आपले खरे रूप दाखवून दर्शन दिले. शिवजींनी पार्वतीस सांगितले की एवढ्या सगळ्या लोकांपैकी या तरुणाने शुद्ध व पवित्र गंगेमध्ये स्नान केलेले आहे. त्यामुळे दृढ विश्वास ठेवून गंगेमध्ये स्नान करावं तरच त्यांना त्याचं वास्तविक फळ भेटत असतं. परंतु याचा अर्थ असा होत नाही की हे गंगा स्नान व्यर्थ निघून जाते. गंगा स्नान जे खूप पुण्यही आहे. त्यानंतर शिवजींनी पार्वतीला सांगितले, हे पार्वती, मी आता तुला 12 खास गोष्टींच्या बाबी सांगतो. जो पण मनुष्य 12 गोष्टींना न्हात्यावेळी ध्यानीमनी ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही. त्याच्या घरामध्ये लक्ष्मीचा शाश्वत वास होऊ लागतो. त्याच्या घरामध्ये अमाप धन येते. घरामध्ये भांडण क्लेश होत नाही. त्याचा परिपूर्ण परिवार हसत खेळत आनंदी राहतो. त्यावर पार्वती माता बोलली, हे महादेव, तुम्ही आम्हाला त्या 12 गोष्टींबद्दल सांगावे. भक्त हो, त्या 12 गोष्टी तुम्हीही खूपच ध्यान देऊ नका. यानंतर शिवजी बोलतात, हे पार्वती, या 12 गोष्टी सांगून झाल्यानंतर मी तुला एक फारच महत्त्वाची बाब सांगणार आहे, जे की खास करून फक्त स्त्रियांसाठी आहे. ज्या स्त्रिया कपडे खोलून स्नान करतात त्यांच्यासाठी ही खूपच महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. शिवशंकर महादेव सांगतात, स्नान केल्याने शरीर निरोगी राहते. नंबर 1, स्नान केल्यानंतर लोक पूजा पाठ आदी सर्व कामे करण्यास योग्य बनतात. त्यामुळे सकाळच्या वेळी स्नान केले पाहिजे. नंबर 2, शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की स्नान केल्याने या 10 गुणांची प्राप्ती होत असते. रोग, तेज, केस, पावित्र्यता, आयुष्य, आरोग्य, लोकता, नीड, तप आणि मेघा. नंबर 3, लक्ष्मी धन सुख समृद्धी आरोग्य आणि स्वास्थ्य इच्छिणाऱ्यांना प्रत्येक ऋतूमध्ये आणि प्रत्येक दिवशी स्नान केले पाहिजे. नंबर 4, शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की सकाळी स्नान केल्याने पापाचा नाश होतो आणि पुण्य मिळते. नंबर 5, आजारी असल्यास डोक्याच्या खालूनच स्नान केले पाहिजे नाही. नंबर 7, अंगाला तेल लावून आणि मालिश करून नदीमध्ये न्हाण्यास मनाई आहे. याऐवजी नदीच्या काठी बसून शरीरास साफ करावे. नंबर 8, ज्या नदीकाठी कपडे धुतली जातात तेथील पाणी अपवित्र मानले गेलेले आहे. नंबर 9, नदीमध्ये 11 किंवा 21 डुबक्या घेण्यास उचित मानले गेलेले आहे. नंबर 10, नदीमध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा प्रवाहित करू नये. नंबर 11, गंगाजल सर्वात श्रेष्ठ मानले गेले आहे. नंबर 12, गंगादेवीचे कथन आहे की स्नान करतेवेळी कोणी भले कोठेही असले माझे स्मरण करेल, मी तेथील पाण्यामध्ये येईल. आता शिवजी बोलले, आता मी स्त्रियांच्या बाबतीत सांगतो. ज्या स्त्रिया कपडे खोलून स्नान करतात यावर महादेव सांगतात. हिंदूशास्त्रामध्ये प्रत्येक एका गोष्टीसाठी काही नियम बनवलेले आहेत. या नियमांपैकी एक आहे स्नान करण्यासंबंधी सांगण्यात आलेले आहे. असे म्हणले जाते की साधारण व्यक्तीने शास्त्रांच्या नियमांचे पालन जरूर केले पाहिजे. याने घरातील सुख समृद्धी बनून राहते आणि खुशहालीही येते. त्याचसोबत त्या घरात अमाप धनवृद्धीही येते. खरं तर आपल्या शास्त्रात अशा अमाप गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत की ज्यांची पाळणूक कित्येक पिढ्यानपिढ्या करत आलेल्या आहेत. या नियमांपैकी एक आहे निर्वस्त्र होऊन स्नान करणे. जर आपण पौराणिक कथांच्या अनुसार पाहण्यास जाऊ, निर्वस्त्र स्नान करण्याचे एक प्रमुख कारण श्रीहरी श्री विष्णू अवतार श्रीकृष्णांच्या काळापासून जोडलेले आहे. पौराणिक कथेच्या अनुसार जेव्हा एकदा गोपिका सरोवरात स्नान करत होत्या आणि त्यावेळी निर्वस्त्र होत्या, त्यावेळी बाळकृष्णाने गोपिकांची सर्व वस्त्रे लपवली होती आणि ज्यावेळी गोपिकांनी आपली वस्त्रे परम मागण्याची प्रार्थना केली तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना समजावले की केव्हाही कोठेही वस्त्र धारण केल्याशिवाय स्नान करता कामा नये. याने जलाची देवता वरुण देवतेचा अपमान होतो. त्यामुळे तुम्हाला निर्वस्त्र होऊन स्नान केव्हाही करू नये असा सल्ला श्रीकृष्णाने दिला. जर तुम्ही न्हात्यावेळी तुम्ही विचार करता की बंद बाथरूममध्ये तुम्हाला कोणी पाहणार आहे, तर हे चुकीचे आहे. का तर ईश्वर तुम्हाला प्रत्येक स्थानी पाहत असतो. याने तुम्हाला पाप लागू शकते, आर्थिक व शारीरिक नुकसानही होऊ शकते, तुमची मानसिकताही नकारात्मक होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला नेहमी हाच सल्ला दिला जातो की भलेही तुम्ही न्हातेवेळी कोणताही एक कपडा अंगावर धारण करा, परंतु निर्वस्त्र होऊन स्नान केव्हाही करू नये. गरुड पुराणाच्या अनुसार जेव्हाही तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृज म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूस असतात.
आणि जर तुम्ही निर्वस्त्र होऊन स्नान करता तर तुम्हाला पितृदोष लागू शकतो. असे स्नान केल्याने तुमच्या पितृंना तृप्ती मिळत नाही. कधीही निर्वस्त्र होऊन स्नान करता कामा नये. पुराणांच्या अनुसार न्हात्यावेळी पाणी पूर्वजांच्या हिस्स्यात जाते आणि निर्वस्त्र होऊन न्हाल्याने त्यास पूर्वजांच्या समोर नग्न होऊन न्हाण्याचे समान मानले गेले आहे. याने तुमच्या कुंडलीमध्ये धनहानीचे योग बनतात. याच कारणाने तुम्हाला निर्वस्त्र होऊन स्नान न करण्याचा सल्ला दिला जातो. I hope ज्याही स्त्रिया पुरुष नग्न होऊन स्नान करत असतील, स्त्रियाच नाही बरं का, पुरुषांनी सुद्धा हे नियम पाळले पाहिजे नाहीत. तर नग्न होऊन स्नान केव्हाही करू नये, याने खरंच पितृदोष लागतो. चला मग झालेली सेवा, झालेली माहिती तुमच्या नक्कीच लक्षात आलेली असणार आहे. आणि केव्हाही गंगा स्नान करायला गेला तर मनामध्ये कोणताही संकोच न करता तुम्ही स्नान करा. नक्की तुमचे पाप जे काही आपल्या हातून कळत नकळत घडलेले असते ते धुवून जाते. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.